नमस्कार, शुभ संध्याकाळ. राज्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. नंदुरबारच्या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर वळसदचा परिसर, मालेगावचा परिसर, जळगावचा परिसर, शेगावचा काही परिसरात पावसाची शक्यता आहे. अमरावतीच्या दक्षिणेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. नागपूरच्या काही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय नंदुरबार या परिसरात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जळगावच्या दक्षिणेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. शेगावच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. अमरावतीच्या दक्षिणेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. मालेगावच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. वळसदच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे मनमाड, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, जालना, लोणारचा दक्षिणेचा आणि पश्चिमेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. चिखली, वाशिम, हिंगोली या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला हा जो श्रीरामपूर, पैठण या या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर जालन्याच्या या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे आणि इतर ठिकाणी देखील चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय यामध्ये श्रीरामपूर, वैजापूर, कन्नडचा काही परिसर, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, पैठण, जालना, त्यानंतर भोकरदन, सेलू, हिंगोली या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर माजलगावच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. माजलगाव, बीड, नगरचा काही परिसर, जामखेडच्या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने बीडमध्ये कडा, राळेगाव, जामखेड, चौसाळा, कैज, कळंब या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर प परळीच्या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. परळी, माजलगाव, अहमदपूरचा पश्चिमेचा परिसर, उदगीरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. बिदरचा परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. देगलूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. निना निजामाबाद येथे देखील पावसाची शक्यता आहे. बसव कल्याण येथे देखील पावसाची शक्यता आहे. तुळजापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. लातूर, पेठ, तुळजापूर, सोलापूर, बार्शी, कैज, जामखेड, करमाळा, इंदापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. पंढरपूरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. सोलापूर, अकलूजच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. या ठिकाणी प्रामुख्याने चिपळूण, सातारा, कराड, कोदोली, सांगली, विटा, वडूज, पंढरपूर, सोलापूर, त्यानंतर जत, तुळजापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. करमाळा, दौंड, बारामती, जामखेडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर खेड, जुन्नर, खोपोली, मुंबईचा काही परिसर, कल्याण डोंबिवलीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. इगतपुरी, वडा, पाल पालघर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे.
त्यानंतर चंद्रपूरच्या काही परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. चंद्रपूरचा परिसर, त्यानंतर अमरावतीचा दक्षिणेचा परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नागपूरच्या परिसरात हवामान कोरडे राहील, काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. यामध्ये पांढरकवड्याच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. कारंजाच्या दक्षिणेचा परिसर या परिसरात पावसाची शक्यता आहे. यमत यवतमाळच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. पुसद, उमरखेडच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा पाऊस काही ठिकाणी वादळी स्वरूपाचा तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल आणि हा पाऊस सर्वत्र नसेल. एका ठिकाणी जर पडायला लागला तर त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हा पाऊस पडणार आहे. अशा पद्धतीचा हा पाऊस आहे. उमरखेड या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. सर्वात जास्त पाऊस आपल्याला हा जो परिसर दिसतोय आपल्याला या परिसरात बघायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड वाघाळाचा काही परिसर, वाशिमचा काही परिसर, हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात आपल्याला सर्वात जास्त पाऊस बघायला मिळणार आहे. यामध्ये पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, माजलगाव, सेलू, जालना, परळी या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस. त्यानंतर उदगीरचा काही परिसर, बिदर या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. तर हा होता संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.